रामकृष्ण हरी. लय ऊन लागतं बाहेर. 2:30 वाजले दुपारचे. खूप ऊन पडलं आहे आज बाहेर. इतकं ऊन आहे, खूप ऊन आहे आज. काम आवरलं आहे, आता बसली थोडीशी. काल परवाच्या दिवशी मी एक व्हिडिओ टाकला होता सासू सुनावरचा, तर त्याला खूप कमेंट आल्या आणि त्या कमेंटलाच रिप्लाय देण्यासाठी आज मी हा व्हिडिओ टाकते. आणि कमेंट पण आल्या, पाहुण्या रावळ्यांचे फोन पण आले, तुम्ही असा व्हिडिओ का बरं टाकला, असा व्हिडिओ का बरं टाकला, होतं आहे पोरींकडून चुकतं आहे, पण कितपर्यंत तर म्हणजे असं कवर सहन करायचं काही गोष्टी, त्याला पण लिमिट राहतं ना सहन करायचं बी. त्याच्यामुळं येतो माणसाला वैताग. टाकला, तुम्ही कसे फोन करून सांगत्या विचारत्या का बा का बरं टाकला असा, तसं फोन करून सांगायचं पण पोरींना, पोरींना नीट राहायचं, घरातले कवत नाही कामं व्यवस्थित करायचे. मग सासू वावरातलं काम करते तर आपण घरातलं कवत नाही नेऊन एकटीने करायचं, असं सांगायचं काम नाही का. जसं आम्हाला फोन करून विचारते तुम्ही असा व्हिडिओ का टाकला, तसं पोरींना समजून सांगायचं काम आहे ना पाहुणे रावळ्यांचं कवत नाही. आणि असं त्या व्हिडिओला कमेंट पण आल्या, कमेंट मस्त छान छान आल्या, कारण प्रत्येकालाच अनुभव राहतो त्या गोष्टीचा, प्रत्येक सासूला अनुभव आलेला आहे का सुनाचं कसं आहे वागणं. तर त्याच्यामुळं त्यांनी पण कमेंट एकदम चांगल्या केल्या, मला कोणीही वाईट कमेंट केली नाही. फक्त एक दोन एकच कमेंट अशी आली का त्यांचं त्यांना कळल, त्यांना त्यांच्या अंगावर टाका, ते करतील, तुम्ही कशाला टेन्शन घेत्या. अहो त्यांचं त्यांना कळतं तर कशाला व्हिडिओ टाकायची वेळ येते. त्यांचं त्यांना कळालं असतं, त्यांचं त्यांना काय कळतं आहे का फक्त आजच्या पुरतं खायचं आणि राहायचं, उद्याचं काही पाहायचं नाही. उद्या काही आहे का नाही घरात, काही वेळ आहे काळ आहे, दुखणं आहे बाण आहे, आपल्याजवळ दोन पैसे आहे का नाही, तो उद्याचा विचार ते करतीच नाही. ते फक्त आज आहे ना आपल्याला खायला, आजचं पाहते ते. त्याच्यामुळं आपल्याला ते मरावं लागतं ना मध्ये मध्ये, आपल्याला पावत नाही ना डोळ्यांनी ते का बा इकडचं काम शेतातलं कवत नाही वेळेवर झालं पाहिजे. आपण शेतात एवढं राबवतो मग ते कसं शेतात सोडायचं, त्याच्यामुळं आपण जीव काढतो ना कोणत्या गोष्टीला. कोणती बी सासू होत नाही, ते सासूने किती तू तू करून केलेलं असतं. त्याच्यात एक जणांनी कमेंट टाकली, एका बाईने, का बा आपण किती तूळ करून एक एक करून जोडतो, एक एक करून कमवतो आणि त्यांना आयतं खायचं म्हटलं तरी ते असे करत्या सुना, मुलं म्हणा सुना म्हणा, काहींचे मुलं नुकसानी करत्या, काहींच्या सुना चांगल्या निघत्या तर मुलं चांगले नाही राहती, मुलं म्हणजे दारू पिता, काही नशा करत्या, काही वाईट वळणावर जात्या, ते घरात नीट राहती नाही. म्हणजे ते आईबापाला एक मोठा पश्चातापच राहत होतो, मुलांचा का होत नाही का सुनांचा का होत नाही.
तर ते ज्यांनी कमवलेलं असतं त्यांना खूप वाईट वाटतं ना, का आपण पहिले कसे दिवस काढले, आपण पहिले कसं कमवलं. हां, पहिले काय असं होतं का हो? पहिले किती दिवस काढले. आता शिळ्या भाकरींना कोणी तोंड नाही लावत. पहिले शिळ्या भाकरींचा रोज भुगा, रोज त्याचा भुगा करायचा, एवढं एवढं तेल टाकायचे त्याच्यामध्ये. रोज त्याचा उरली अर्धी भाकर जरी उरली तरी ती अर्ध्या भाकरीचा भुगा करायला लावायची आमची सासूबाई. पण त्यांनी जरी करायला लावला, आपण जरी तो भुगा खाला तर आपल्याला चांगले दिवस आले. आपण दिवस वाईट काढले म्हणून आपल्याला चांगले दिवस आले. पण आता इथून पुढच्या प्रजाला ते कळायला पाहिजे ना, आपल्याला चांगले दिवस कशामुळं येले, का आपल्या घरच्यांनी काहीतरी मेहनत केल्याशिवाय आले का कसे आले, आपण त्याचा कसा उपयोग करायला पाहिजे. असं सगळ्यांनी छान छान मस्त कमेंट केल्या का बा पोरी अशाच करत्या का तशाच करत्या का त्यांच्या आयांचे संस्कार राहत्यात. ही बात एक 100%. जशी एक कमेंट आली ना मला का जसं आईचं वळण तसंच मुलीचं वळण राहतं. ही बात 100% झाली. आईचेच संस्कार मुलीवर पडते. बाप काही चुल्यापायी बसून राहत नाही. बापाचं काम फक्त कमवायचं आणि आणून द्यायचं खायला घरात. मुलीवर संस्कार हे मुलगी असो का मुलगा असो, संस्कार हे आईचे राहते शिकवायचे. नाही असं नाही असं करायचं, तसं नाही तसं करायचं. तर हे सगळं काही मुलीच्या आईच्या हातातच राहतं. असं ते हे जगात चालूच आहे आता, ते पण जगात चालू आहे आणि घडतं बी तसं आहे आणि घडलं म्हणूनच तसं व्हिडिओ टाकायची वेळ येते. असं आहे. आता ते व्हिडिओ टाकला तर सुनबाई म्हणे व्हिडिओ टाकायला जेवढा वेळ गेला म्हणे तुमचा, तेवढ्या वेळात तुम्ही तेवढे भांडेच घासून घेतले असते तर काय बिघडलं असतं म्हणे. म्हणजे आपण वावरातून काम करून यायचं ना आणखीन घरातले भांडे घासायचे. म्हणे तुम्हाला एक विचारू का? म्हणलं काय? तर म्हणे का हो मम्मी तुम्ही हा व्हिडिओ टाकायला एवढा वेळ गेला म्हणे, मग तुम्ही तेवढे भांडेच घासून घ्यायचे ना म्हणे चालू चालू. म्हणजे आपल्या तोंडात मारायला कोण नाही असं समजा म्हटलं तुम्ही. असंही काहीच बोलायचंच नाही सुनांना, हा बोलायचं नाही. सून जसं कराल तसं तिला करू द्यायचं, काहीच बोलायचं नाही. कसं कसं वागायचं सासांनी सांगा आता. असं आहे. आता पण केव्हा सकाळची म्हणजे हरभरा सोंगत होतो वावरात, हरभरा सोंगायचा झाला होता, काही गोळा करायचा राहिला होता. मग तो आज सकाळी सकाळी उठून गोळा करून घेतला. गोळा करायचा झाला, परत सोयाबीनचं मातेरं होतं धुवायचं, ते मातेरं धुतलं आणि नंतर मग जेवण केलं मी. आणि आता म्हटलं व्हिडिओ काढू आपण. तर आता 2:30 2:45 वाजू राहिले मला व्हिडिओ काढायला. तर असा व्हिडिओ टाकते. तर पहा कसं कसं या युगामध्ये आपले जे पाहुणे रावळे राहते ते सुद्धा आपल्याला मागं खेचत्या, मागं ओढत्या. त्यांनासुद्धा सहन नाही होत. त्यांनासुद्धा असं वाटलं का यांनी असा का बरं व्हिडिओ टाकला बा.
पण ते असं नाही सांगते का बा चुकलं असेल काही म्हणून टाकला त्यांनी, आपल्याला काय करायचं. ते आपल्यालाच म्हणजे आणखीन ते थिनग्या टाकायला तयार राहते पाहुणे रावळे. असं आहे पाहुण्या रावळ्यांचं बी, ते मागं खेचते आपल्याला अजून. बघा कसा वाटला व्हिडिओ, सांगा मला कमेंट करून नक्कीच. रामकृष्ण हरी.